ओबीसी समाजाच्या ताटात माती कालवण्याचं काम कराल तर तुमची राजकीय माती करू, ओबीसी नेते संग्राम माने यांचा सरकारला इशारा. ओबीसी समाजाच्या ताटात माती कालवण्याचं काम करणाऱ्या सरकारची राजकीय माती केल्याशिवाय ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही, असा इशारा ओबीसी बहुजन VJNT परिषदेचे संस्थापक अध्यक्ष संग्राम माने यांनी दिला. ते SANGLI च्या पलूसमध्ये बोलत होते. आज पलूस येथे SANGLI जिल्ह्यातील पहिला ओबीसीच्या मेळाव्याचं आयोजन संग्राम नाना माने यांच्या वतीनं करण्यात आले. तसेच ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत जनजागृती करण्यासाठी समस्त ओबीसी समाजाच्या वतीनं संपूर्ण SANGLI जिल्ह्यात ओबीसी मेळावे घेण्यात येणार असून त्याचा प्रारंभ आज ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्या उपस्थितीत पलूस येथे होणार असल्याचं संग्राम माने यांनी स्पष्ट केले. तसेच ओबीसी समाजाच्या आरक्षणावर बऱ्याच जणांचा डोळा असून तो संपवायचा घाट घातला जातोय, पण ओबीसी समाज झोपलेला नाही, असा इशारा देखील ओबीसी बहुजन VJNT परिषदेचे संस्थापक अध्यक्ष संग्राम माने यांनी दिला आहे.
ओबीसीमध्ये जवळजवळ 475 जाती या असून या समाजाला न्याय देण्यासाठी 1994 साली आम्हाला मंडळ आयोगातून ओबीसी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आरक्षण मिळालं. पण आता ह्या 25-30 वर्षात आमचा समाज जो सुधारला जातोय हे बऱ्याच जणांना बघू वाटेना, म्हणून आमच्या ह्या आरक्षणावर बऱ्याच मोठ्या झेंड्यांचा डोळा आहे की हे आरक्षण संपवून टाकायचं. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो ह्या मीडियाच्या माध्यमातून, आमचा ओबीसी समाज हा झोपलेला नाही, तर जागा करायचं काम आम्ही ह्या ओबीसी चळवळीतून करत आहोत. आम्ही SANGLI जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात ओबीसीचा मेळावा घेतोय. आज त्या मेळाव्याची सुरुवात आम्ही पलूस तालुक्यातून करतोय. पलूस तालुक्याच्या मेळाव्याला आज पलूस भागातील सर्व ओबीसी बांधव आज एकत्र येऊन काम करतायत आणि या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आज लक्ष्मण हाके, ज्यांनी ओबीसीसाठी स्वतःचा प्राण त्यागायची तयारी ठेवली, ती व्यक्ती आज उद्या आमच्या ह्या ओबीसी मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहोत. आम्ही सरकारला एवढं सांगू इच्छितोय की तुम्ही ओबीसीच्या ताटामध्ये माती कालवताय, पण आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की तुमची राजकीय माती केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. म्हणून तुम्हाला सर्व ओबीसी बांधवांना माझी विनंती राहील, उद्याच्या मेळाव्याला तुम्ही ताकदीने हजर व्हा आणि हा मेळावा यशस्वी करून दाखवूया आणि ह्या सरकारला सळो की पळो करून सोडूया.
Bureau report, SBN Marathi, Sangli.